नमस्कार, मी Amarjyoti Khedkar. आज व्हिडिओ बनवते ना मी ते एक साठीनंतरच्या बायकांना म्हणजे मेकअप कसा करावा किंवा कुठे एक छोट्या मोठ्या फंक्शनला जायचं असेल तर त्यावेळेला थोडंसं तयार कमी प्रोडक्टमध्ये पण कसं छान दिसावं आणि कसा छान मेकअप करावा ह्याच्या ह्याच्याविषयी मी आज हा व्हिडिओ बनवते. मध्ये एकदा मी तुम्हाला व्हिडिओ डेली रुटीनचा जो व्हिडिओ टाकला होता त्याच्यामध्ये सांगितलं होतं की थोडक्यात पण मेकअप कसा करावा, कारण काय होतं माहिती आहे, साठीनंतर स्किन थोडीशी डल दिसायला लागते आणि अशा वेळेला थोडंसं जरी त्याला काही लावलं किंवा मेकअप केला ना तर खूप चेहरा छान दिसतो आणि आपण पण म्हणजे असं बाहेर कुठे कार्यक्रमाला गेलो तर आपण पण छान दिसतो आणि आपल्यात असा न्यूनगंड राहत नाही, अरे मी कशी दिसते, चांगली दिसते की नाही. त्यामुळे थोडंसं करायला काही हरकत नाही. काय होतं माहिती आहे, एकतर ना या बायका आपल्यासाठी कधी काही करत नाहीत. त्यांचं कसं असतं की म्हणजे सगळा वेळ आपल्या मुलांच्यात, नवरा, संसार, सासू सासरे असले तर ह्याच्यामध्ये जातो आणि एक पन्नाशी साठी नंतर त्यांना थोडासा वेळ असतो, पण त्यावेळेला त्यांना असं वाटत असतं की अरे मी आयुष्यभर काहीच केलं नाही, मी आधी लिपस्टिक लावत नव्हते, मी काही करत नव्हते, आता मी कसं करू, लोकं काय म्हणतील, लोकं काय म्हणतील ह्याचा विचार नाही करायचा. आपल्याला काय वाटतं हे बघायचं, आपल्या सगळ्या इच्छा पूर्ण झाल्या पाहिजेत. प्रत्येकाला वाटत असतं की छान दिसावं, छान राहावं, असं प्रत्येकाला वाटत असतं. पण बायकांना असं वाटतं की नको, जाऊ दे, नको करायला. मग एक छान साडी नेसली, थोडेसे दागिने घातले, काही केसाची थोडीफार हेअरस्टाईल किंवा काय पिन बिन लावली तर त्या असं जास्त मेकअप करायच्या भानगडीत पडत नाही, थोडी पावडर लावली की झालं असं. पण मी तर सांगेन असं की थोडा लाईट मेकअप करायला काहीही हरकत नाही, कारण का त्याच्यामुळे आपण खूप उठून दिसतो आणि जे काय आपण करतो ना त्या ते आणखीन त्याची शोभा वाढते. त्यामुळे कमी प्रोडक्टमध्ये करायचं, असं खूप काही मेकअप करायचा म्हणजे खूप बॉडी मेकअप करायचा नाही, कारण लोकांचं हसं पण नाही झालं पाहिजे असा मेकअप करायचा नाही. खूप छान दिसेल, सोबर दिसेल असाच मेकअप करायचा. आणि मेकअपसाठी लागणारं सामान अगदी कमी, अगदी कमी असतं, फार काय लागत नाही, फार खर्च करायला लागत नाही. आणि आजकालच्या मुली, सुना ह्या सगळ्याजणी आप सगळ्या आपल्याला म्हणजे सगळं आणून देतात, क करायला सांगतात, त्यांनाही आवडत असतं की त्यांनाही वाटतं की आपल्या आईनी, सुन सुनेला वाटतं आपल्या सासूनी छान राहावं, छान सगळं करावं. आणि छान राहिल्यामुळे आपण ना फ्रेश राहतो, मग आपल्याला असं हे नाही होत, म्हणजे आपण बुजल्यासारखे नाही होत, आपण एकदम फ्रेश आणि छान राहतो, कारण आपल्याला माहीत असतं ना मी छान दिसते, त्यामुळे मग आपल्यात कॉन्फिडन्स पण वाढतो. तर आज मेकअपसाठी आपल्याला काय काय लागणार आहे ते आधी बघू आपण. तर आता सर्वप्रथम आहे ना आपण सकाळी जर आपल्याला मेकअप करायचा असेल, कुठे लग्नाला किंवा ह्याला बाहेर सकाळी जायचं असेल तर आंघोळ करून केल्या केल्या मी तुम्हाला सांगितलंच आहे मॉइश्चरायझर लावायलाच पाहिजे. मॉइश्चरायझर लावून झालं की त्याच्यानंतर एक पाच दहा मिनिटांनी त्याच्यावर सनस्क्रीन लावायचं. जर सकाळच्या वेळेला तुम्ही बाहेर जाणार असाल तर तर सनस्क्रीन लावायचं. सनस्क्रीन लावून झालं की ते जिरे तिथपर्यंत आपली काही कामं असतील ती करून घ्यायची. आणि त्याच्यानंतर आपल्याला आपण काय आता प्रायमर वगैरे हे एवढ्या गोष्टी काही आपण आणणार नाही आहोत, कारण असं आहे ना की आपण काही नेहमी मेकअप करत नाही, कधीतरीच कुठेतरी बाहेर जाताना आपण मेकअप करणार असतो. तर हे प्रायमर वगैरे आणायची गरज नाही. मध्ये मी डेली रुटीनच्या ह्याच्यात तुम्हाला सांगितलेलं हे कैलास जीवन आहे. हे कैलास जीवन ना प्रायमर म्हणून खूप छान काम करतं. तर थोडं घ्यायचं अगदी कैलास जीवन आणि सगळीकडे असं ठिपके ठिपके देऊन सगळ्या चेहऱ्याला छान लावून घ्यायचं. कारण बघा साठीनंतर स्किन आपली थोडीशी हे व्हायला लागते, ड्राय पडायला लागते, ड्राय पडायला लागते आणि मग त्यामुळे काय होतं, ड्रायनेस येतो चेहऱ्यावर आणि खूप ड्राय स्किन असेल ना तर मेकअप चांगला दिसत नाही. त्यामुळे हे कैलास जीवन लावायचं, प्रायमर म्हणून हे काम करतं आणि अतिशय सुंदर आहे आणि तुमच्या चेहऱ्यावर दोन्ही होतं, म्हणजे प्रायमर म्हणून पण उपयोग होतो त्याचा. आता हे कैलास जीवन म्हणजे प्रायमर का लावायचा की त्याच्यानंतर तुम्ही जे फाउंडेशन लावणार असाल ना ते थोडं लागतं आणि पटकन छान हे होतं. आणि प्रायमरनी सगळे आपले पोर्स वगैरे म्हणजे बंद हो म्हणजे क्लोज होतात आणि छान मेकअप पुढचा केलेला मेकअप छान बसतो आपल्याला. तर कैलास जीवन तुम्ही थोडंसं लावून घेतलं, आधी तुम्ही मॉइश्चरायझर ला लावलं, सकाळी जायचं असेल तर तुम्हाला सनस्क्रीन लावायला पाहिजे, सनस्क्रीन लावलं, त्याच्यानंतर तुम्ही थोडंसं कैलास जीवन लावा. आणि अगदी तुम्हाला आणायची गरज नाही आहे, अगदी एक दोन दिवसासाठी तुम्ही म्हणाल कुठे कैलास जीवन आणायचं, कैलास जीवन आणायची गरज नाही. घरात असेल तर लावा, प्रायमर असेल तुमच्याकडे तर प्रायमर लावा, प्रायमर नसेल, कैलास जीवन नसेल तर काही लावू नका, काहीही प्रॉब्लेम होणार नाही. एक दिवस तुम्ही मेकअप केला आणि काही लावलं नाही तर खूप काय प्रॉब्लेम होईल असं नाही आहे. तर हे सगळं झालं की त्याच्यानंतर तुम्हाला फाउंडेशन लावायचं आहे. तर फाउंडेशन लावताना ना माझ्याकडे दोन प्रकारचे आहेत. हे बघा, हे एक कलर बारचं आहे आणि हे ह्याचं आहे, बरवाचं आहे. दोन्हीही छान आहेत, दोन्हीही छान आहेत, पण हे लिक्विड आहे आणि हे थोडंसं म्हणजे हे आहे, क्रीम आहे. हे बघा, तर दोन्हीही छान आहे. ह्याच्यामध्ये एस पी एफ किती आहे माझ्या लक्षात नाही, पण हे सनस्क्रीनचं पण काम करतं. म्हणजे त्यांचं कंपनीचा असा दावा आहे की तुम्ही डेली रुटीनलासुद्धा म्हणजे ऑफिसला वगैरे जाताना तुम्ही वा वापरू शकता. जसं आपण थोडंसं काहीतरी करून जातात आजकाल ह्या मुली, तर थोडंसं त्याच्यासाठी हे तुम्ही डेली रुटीनसाठी वापरू शकता, कारण ह्याच्यामध्ये सनस्क्रीन पण आहे. तर आणि हे गाईच्या तुपापासून केलेलं असतं, त्यामुळे ह्यात केमिकल्स विरहित आहे, त्यामुळे तुम्हाला स्किनला काही प्रॉब्लेम यायची शक्यता नाही असं कंपनीचं म्हणणं आहे. आणि हे कलर बार आहे, मला खूप आवडतं. हे लिक्विड आहे, याचे थोडेसे असे डॉट दिले ना की पटकन पसरतं हे, तर मला हे आवडतं म्हणून मग मी सकाळी वगैरे कुठे जायचं असेल किंवा अगदी साध्याच कार्यक्रमाला जायचं असेल तर हे लावते. आणि नाहीतर मग हे पण छान आहे, पण ह्यानी थोडासा मला हेवी वाटतो मेकअप, म्हणून मग मी कलर बारचं लावत असते. ते झालं की तेच छान सगळीकडे पसरवून घ्यायचं. आता तुमच्याकडे ब्युटी ब्लेंडर असेल तर ते ओला करून पाणी पिळून घ्या आणि त्यांनी सगळीकडे छान करा. तुमच्याकडे जर ब्रश असेल तर ब्रशनी करा, आणि काहीही नसेल तर काहीही करायची गरज नाही. हात थोडासा ओला करायचा, असा पाणी काढून टाकायचा आणि त्या ओल्या हाताने सगळीकडे छान पसरवून घ्यायचं फाउंडेशन अगदी. आणि फाउंडेशन लावताना कान, कानाच्या मागे इथे आणि गळा हे संपूर्ण सगळीकडे लावायचंच. कारण काय होतं की आपण हे लावलं नाही, कारण बायका काय करतात की चेहऱ्याला लावतात, चेहरा छान दिसला बास झाला, असं तसं नाही आहे. तुम्ही ह्या इथे पण गळ्याला पण लावायला पाहिजे, कानाला पण लावायला पाहिजे, कारण हे वेगळं दिसता कामा नये, चेहरा आणि गळा कान हे वेगळं दिसता कामा नये. एक वेळ तुम्हाला असं समोर समजणार नाही, पण ज्या वेळेला तुम्ही फोटो काढता ना तर फोटोमध्ये लगेच लक्षात येतं की तुमचा हा हा पार्ट आणि हा पार्ट वेगळा दिसतो, म्हणजे चेहरा एकदम छान दिसतो आणि हे थोडंसं काळवंडल्यासारखं दिसतं किंवा रंगामध्ये फरक दिसतो. त्यामुळे असं करायचं नाही, मेकअप करायचा तर व्यवस्थित करायचा. आणि हे झालं म्हणजे तुम्हाला फाउंडेशन लावून झालं, त्यानंतर सगळीकडे ते छान पसरवून घेतलं तुम्ही की त्याच्यानंतर कॉम्पॅक्ट लावायची. आत आता फाउंडेशन घेताना मी तुम्हाला एक सांगते, तुम्ही कुठचंही घ्या, असं काही नाही आहे. मी कलर बार आणि ह्याचं वापरते, बरवाचं. बरवाचं छोटी डबी आहे पण खूप दिवस पुरतं, आणि ते असे छोटे छोटे डॉट लावले ना की सगळीकडे छान पसरतं. आणि जास्त नाही, तीनशे साठ का तीनशे ऐंशी रुपयाची ती डबी आहे. त्यांची होम डिलेवरी असते, घर म्हणजे घरी ते आणून देतात, त्यामुळे तोही प्रॉब्लेम नाही आहे. आणि नेहमी ना फॉन्ड मी हे एक महत्त्वाची आहे टीप समजा तुम्ही, की फाउंडेशन घेताना जर तुम्हाला घरात माहीत असेल, तुमची सून मुलगी कोण असतील आणि ते म्हणजे व्यवस्थित घेऊन देणार असेल तर काही प्रॉब्लेम नाही. पण फाउंडेशन घेताना, हे आमच्या अभ्यासक्रमात होतं म्हणून तुम्हाला सांगते, फाउंडेशन घेताना नेहमी आपला जो रंग आहे ना त्याची एक शेड डार्क घ्यायची. म्हणजे लोकं काय करतात, एक लाईट घेतात, त्यांना वाटतं लाईट घेतलं की मी अजून गोरी दिसेन किंवा छान दिसेल, असं असं नसतं.
मेकअप करताना एक लक्षात ठेवा, मेकअप असा पांढरा पांढरा असा हे नाही दिसला पाहिजे. मेकअप केला हा सोबर आणि छान दिसला पाहिजे आणि तो आपल्या स्किनला म्हणजे आपल्या टोनला, आपल्या रंगाला मॅच झाला पाहिजे. त्यामुळे आपला जो रंग आहे त्याची एक शेड थोडीशी थोडी डार्क घ्यायची. आता तुम्ही जिथे फाउंडेशन घ्यायला जाल तिथे त्यांच्या त्या मुली वगैरे असतात, तर त्या तुम्हाला मदत करतात. कुठची शेड घ्या हे विचारलं, आपण विचारलं त्यांना की कुठची शेड माझ्यासाठी योग्य आहे, तर त्या क आपला रंग बघून त्याप्रमाणे तुमच्या हाताला लावून बघतात आणि मग ते तुम्हाला सांगतात की ही शेड तुमच्यासाठी योग्य आहे. तर असे नेहमी लक्षात ठेवा, फाउंडेशन घेताना हे असं करायचं. आता छान तुमचं फाउंडेशन लावलं, सगळीकडे पसरवलं की एक ना तुम्ही असं पण करू शकता, पाणी पाण्याचा हात घेऊन असं असं tap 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 करायचं, म्हणजे ते स्किनमध्ये पूर्ण जिरतं, असं असं वरवर लावल्यासारखं दिसत नाही. किंवा थोडंसं स्प्रे करा पाण्याचा आणि असं ते पुसायचा नाही, ते पाणी आहे ना आपलं आपलं असं टॅप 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 करत वाळून द्यायचं, म्हणजे मध्ये थोडासा वेळ गेला तरी चालेल. तर ते फाउंडेशन असं छान हे गेलं आतमध्ये जिरलं म्हणजे सगळं स्किनमध्ये की ते असं वरतून लावल्यासारखं नाही वाटत, पण स्किनमध्ये जिरल्यामुळे स्किन तुमची ग्लो करायला लागते आणि छान दिसते. आता हे झालं फाउंडेशन लावून. म्हणजे पाणी असं खूप नाही घ्यायचं, नाही तर मग सरळ तुम्ही एक काम करा, एक कॉटन घ्या, तो ओला करा किंवा ब्युटी ब्लेंडर असेल तो ओला करा आणि त्यांनी असं ओल्या ह्यांनी टिपून घ्या किंवा कॉटननी टिपून घ्या किंवा वेट टिश्यू असेल तर वेट टिश्यूनी टिपून घ्या. असं म्हणजे तो बसला पाहिजे, ते बसलं पाहिजे, फाउंडेशन बसलं पाहिजे म्हणजे स्किनमध्ये जिरलं पाहिजे. त्याच्यानंतर तुम्हाला पावडर लावायची आहे. मग कॉम्पॅक्ट पावडर कुठचीही घ्या तुम्ही, ही माझी लॉरियलची आहे, तुम्ही कुठचीही घ्या. त्याच्या आतमध्ये त्याचं हे असतं, पावडर लावण्यासाठी पफ असतो छोटासा, तर तो तुम्ही घेऊन हे बघा, किंवा तुम्ही ब्रश असेल तुमच्याकडे तर ब्रशने लावा. पण आता आपण साठीनंतर ह्या सगळ्या गोष्टी आपल्याकडे नसतात किंवा आपण आणत नाही, काय करायचं आहे आपण असं म्हणतो ना, म्हणून मग हे पावडर बरोबर मिळतं. ह्याला थोडी पावडर घेऊन हे बघा असं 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 सगळीकडे तुम्ही ही अशी पावडर लावून घ्या. पावडर लावून झाली ना की सगळीकडे सारखी लावायची, इथे इथे गळ्याला, कानाला, कानाच्या मागे सगळीकडे लावायची पावडर. आणि ते लावून झालं ना, ही कॉम्पॅक्ट आहे, हे लावून झाली पावडर की त्याच्यानंतर पण बघा तुम्ही असं पावडर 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 दिसायला लागतं आपल्याला. मग आपल्या जर जेव्हा मा मेकअप रेग्युलर करत नसतील ज्या बायका, त्यांना असं वाटेल अरे काय माझा चेहरा असा काय दिसतो, पण तसं नाही आहे. पावडर लावून झाल्यावर सुद्धा ही आमच्या मेकअपमधली टीप आहे, तर ते तुम्ही लक्षात घ्या. पावडर लावून झाल्यावर सुद्धा तुम्ही ब्युटी ब्लेंडर घ्या, कॉटन घ्या, ओला करून पिळून, किंवा स्प्रे बॉटल असते आपली पाण्याची बॉटल, म्हणजे साधं पाणी, त्यांनी थोडासा स्प्रे करा, असं लांबून करा, म्हणजे चेहऱ्यावर, म्हणजे असं जवळून खूप नाही मारायचा, लांबून करायचा, असं चेहरा थोडासा ओलसर झाला पाहिजे. आणि मग ते असं असं टॅप करत ब्यु ब्युटी ब्लेंडरनी असं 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 मारत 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 ते पाणी सगळं त्याच्यामध्ये चेहऱ्यामध्ये जिरून द्या. हे असं केल्यामुळे काय होतं, तुमचा चेहरा असा पांढरा पांढरा किंवा पाव पांढरा नाही पण आपण जी पावडर लावतो असा पावडरी पावडरी दिसत नाही, म्हणजे असं ते पावडर चेहऱ्यामध्ये जिरली जाते आणि चेहरा तुमचा ग्लो करतो किंवा म्हणजे उजळून निघतो, पण असं दिसत नाही आहे की हा मेकअप केला आहे असं दिसत नाही आहे. तर हे सगळं असं झालं आपलं व्यवस्थित पावडर हे करून झाली की त्याच्यानंतर तुम्हाला आयब्रोज आयब्रोजला काय करायचं आहे, आयब्रोज तुमच्या छान असतील तर काही प्रॉब्लेम नाही, पण जर लाईट आयब्रोज असतील तर त्याला थोडंसं डार्क करायचं. मग डार्क करताना एक आयब्रोज करण्यासाठी एक केक मिळतो, तर तो केक तुम्ही तुमच्याकडे असेल तर ठीक, नाही तर आयब्रो पेन्सिल असते. आयब्रो पेन्सिल ही बहुतेक सगळ्यांकडे असतेच असते मला असं वाटतं. तर आता तुम्हाला मी सांगते, आता आयब्रो पेन्सिल आहे हां, तर आयब्रो पेन्सिल वापरताना त्याची एक हे असते की तुम्ही ती घासून लावायची नाही, लक्षात घ्या. नाहीतर लोक बायका काय करतात, अशी लाईन लावतात, हे बघा असं घेतात आणि असं करून घासून लावतात. तसं नाही करायचं आयब्रोज लावताना. आयब्रोज लावताना ना जसे आपल्या आयब्रोज आहेत म्हणजे कुठच्या डायरेक्शनला आहेत, आता ह्या आयब्रोज अशा आहेत ना, आणि स्ट्रोक आहेत त्या द्यायचे, म्हणजे केस असे असे नाही आहेत किंवा असे उभे पण नाही आहेत, हे बघा असे तिरपे तिरपे आहेत. तर जसं तुमचे आयब्रोज आहेत ना त्याला असे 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 स्ट्रोक द्यायचे आहेत. हे बघा दिसते तुम्हाला, मी परत दाखवते नाहीतर. हे बघा ज्या अँगलला आहेत त्या अँगलने असे स्ट्रोक द्यायचे. खाली दिसते तुम्हाला? असं खूप डार्क नका करू, अगदी लाईट लाईट करा, म्हणजे अगदी खूप हे नाही दिसलं पाहिजे, असं फक्त ती आयब्रोज थोडी डार्क दिसली पाहिजे. हे बघा असे स्ट्रोक दिलेत मी, असे light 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 stroke द्या. म्हणजे ही आयब्रोज आहे तर ह्या बाजूनी असं, ही आयब्रोज आहे. आणि मध्ये जर तुमचे कुठे गॅप असेल, खड्डे असतील, म्हणजे खड्डे नाही सॉरी, गॅप असेल, स्किन दिसत असेल तर तिथे मात्र व्यवस्थित हळूहळू हळू स्ट्रोक द्या. म्हणजे असं नाही दिसलं पाहिजे की इथे काळं दिसते, इथे नॉर्मल दिसते, इथे काळं दिसते, असं नाही करायचं. आयब्रोज जरी साधं असेल तरी करताना हे लक्ष देऊन करायचं. आता हे झालं. आता तुमच्याकडे जर केक असेल, बहुतेक करून ना डार्क ब्राऊन वगैरे हे मिळतं, केक मिळतो तो, तर ते जर तो जर असेल ना तर तुमच्याकडे ब्रश असेल तर ब्रश, नाही तर आपले इयरबड्स असतात ना ते घ्यायचे आणि ते ह्याच्यावर घासून त्यांनी असे स्ट्रोक द्यायचे, म्हणजे डार्क पण होत नाही आणि आयब्रोज उठून पण दिसतात आणि छान दिसतात. आता हे एक छोटंसं हे आहे, तर तुम्हाला बघा आता करायचं नसेल, ज्यांचे आयब्रोज चांगले आहेत, काळे म्हणजे अगदी दाट आहेत, चांगले आहेत, त्यांना काही करायची गरज नाही. छोटे असतील तर तुम्ही थोडीशी लाईन वाढवून मोठे करू शकता. बहुतेक वेळेला इथे आहे ना, इथे आपले केस कमी असतात, मग ते इथले केस बघा असे असतात वरती, मग त्या ह्याच्यात स्ट्रोक द्यायचे आणि आयब्रोज असे दाट दिसतील असं करायचं. आता हे झालं आई ह्याच्या, आणि ह्या गोष्टीने खूप फरक पडतो हां, म्हणजे आपल्याला वाटतं कुठे एवढं बारीक करत बसायचं, पण ह्या गोष्टीने खूप फरक पडतो. आता हे झालं आयब्रोजचं. आयब्रोज झाले ना की त्याच्यानंतर एक तुम्ही एक तर काजळ लावा, किंवा आजकाल काजळ पहिल्यासारखं कोण डब्या बिब्या आणून काजळ लावत नाही, तर ही काजळाची पेन्सिल आहे, ही पण लॉरियलची आहे. आणि ह्याला बघा इथे मागे ना असा स्पंज आहे, दिसतोय तुम्हाला, असा स्पंज आहे बघा मागे इथे. म्हणजे ही जर तुम्ही का काजळ डोळ्याला असं लावलं की त्याच्यानंतर जर तुम्हाला लायनर म्हणून जर करायचं असेल तर डोळा बंद करून त्याच्यासाठी प्रॅक्टिस लागते. डोळा बंद करून तुम्ही असं पापण्यांच्या वर असं लाईन काढायची. आणि कधी कधी काय होतं माहिती आहे, वय झाल्यामुळे किंवा प्रॅक्टिस नसेल ना तर हात थरथरतो आणि ती लाईन वेडीवाकडी येते, अशी सरळच्या सरळ येत नाही. मग अशा वेळेला एकदा वय झालं ना की क कधी असा लायनर लाईनीत असा एकदम एकदम कोरून बिरून लावायचा पण नाही आहे. ती लावून झालं ना की लगेच हा इथे स्पंज आहे, त्या स्पंजनी, आणि जर तुमच्याकडे जर हे असेल आणि त्याला स्पंज नसेल तर स्पंजवाली हे आणायची काही गरज नाही आहे. सरळ इयरबड्स घ्यायचे आणि त्यांनी सरळ असं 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 करून ते पसरवायचं. म्हणजे फक्त आपल्या पापणीचा वरचा भाग असा थोडा काळा किंवा डार्क ब्राऊन असा दिसला पाहिजे. म्हणजे तुम्हाला जी पेन्सिल तुम्ही असेल तुमच्याकडे काळी असेल तर काळी, डार्क ब्राऊन असेल डार्क ब्राऊन, तर असा दिसला पाहिजे. असं व्यवस्थित तुम्ही ते पसरवून घ्या. म्हणजे जरी लाईन तुमची वेडीवाकडी आली ना तरी काही प्रॉब्लेम येणार नाही, कारण लिक्विड असेल ना तर ते लावता लावता लावेपर्यंत सुकून जातं, ही पेन्सिल सुकत नाही लगेच. तर मग ह्यानी स्पंजनी किंवा इयरबड्सनी असं तुम्ही पसरवून घ्या. आणि मला वाटतं एक साठीनंतर वगैरे हे वगैरे ब्लश ऑन वगैरे लावायची गरज, सॉरी ब्लश ऑन नाही, मस्कारा वगैरे लावायची गरज नाही आहे, कारण त्यावेळेला आपले डोळे असे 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 होतात आणि मग ते कुठेतरी डोळ्या बिळ्याला लागायची हे असते आणि डोळ्यात लागलं किंवा काय झालं ना की केलेला मेकअप सगळा फुकट जातो, कारण डोळ्यातनं गळागळा पाणी यायला लागतं. त्यामुळे मस्कारा लावायचा म्हणजे ज्यांना प्रॅक्टिस आहे त्यांनी लावा, नसेल प्रॅक्टिस तर सरळ नाही लावला तरी चालेल. खालून पण तुम्ही काजळ पेन्सिल किंवा म्हणजे हे काजळ पेन्सिल किंवा काजळ, आणि एवढंसुद्धा तुम्हाला करायचं नसेल तर सरळ काजळाची डबी असेल तर तुम्ही सरळ काजळ लावा. फक्त ते काजळ पसरणार नाही याची काळजी घ्या, कारण काजळ पसरला आणि आधीच जर ठराविक वयानंतर बऱ्याच बायकांना हे आलेलं असतं, डोळ्याखाली काळं झालेलं असतं आणि मग त्याच्यानंतर अजून ते पसरलं की अजून ते काळं काळं दिसतं. त्यामुळे अगदी बारीक लाईन लावता आली आणि पसरणार नसेल, चांगल्यातलं काजळ असेल तर लावा. पण डोळ्याला थोडंफार काजळ किंवा हे लावलं ना लायनर, डोळे खूप छान उठून दिसतात. आणि नेहमी मेकअपमध्ये असं आहे की डोळे आणि तुमचं लिपस्टिक हे दोन्ही छान असले ना तर चेहरा छान दिसतो. आता हे झालं ह्याचं. त्याच्यानंतर मग तुम्ही काय लावणार, लिपस्टिक. आता लिपस्टिकमध्ये तुमचे जे आवडीचे रंग आहेत ते लावा. शक्यतो मला ना एक रेड मरून मरून रेड जो आहे हा पण क ह्याचा आहे, कलर बारचा आहे. ही ही छान शेड आहे, मला ही खूप आवडते. तुम्हाला दाखवते, हे बघा, मरून अशी आहे, छान आहे आणि लावली की पण खूप छान दिसते. तर ही तुम्ही तुम्हाला आवडत असेल तर ही आणू शकता, कलर बारची खूप छान आहे. आणि माझ्याकडे अजून मॅकची ना हे बघा ही शेड आहे, दिसते थोडीशी कॉफी कलर किंवा ब्राऊन, ब्राऊन असं नाही म्हणता येणार, थोडीशी डार्क आहे, कॉफी कलर आहे. ही शेड ना तुम्हाला रात्रीच्या वेळेला जेव्हा तुम्ही जाता ना मेकअप किंवा गार्डनमध्ये वगैरे कुठची पार्टी असेल ना तर त्या ह्याच्यात खूप छान दिसते. आणि ही लावताना शक्यतो ना म्हणजे तुमच्या सिंथेटिक साड्या असतील ना, आजकाल बऱ्याचशा अशा छान छान साड्या निघाल्या आहेत, तर त्या साड्यांवर वगैरे ना, आणि लाईट कलर पाहिजे हा साडीचा, लाईट कलर असेल ना तर ही डार्क लिपस्टिक खूप छान दिसते. ही पण लिपस्टिक खूप छान दिसते, नाही असं नाही, पण हे तुम्ही कोणत्याही सिल्कच्या साडीवर लावली ना तरी उठून दिसते, छान दिसते. आणि साधारण कसं असतं आपलं, म्हणजे साठीनंतर आपण काय अशा भरमसाठ लिपस्टिक आणत नाही, कारण आपण एवढ्या लावतच नाही ना, आपल्या संपत नाहीत लिपस्टिक. आता ह्या लिपस्टिकलाच माझ्या हे दुसरं वर्ष आहे, तर अजून मी त्याला म्हणजे अर्धी काय पाव पण संपली नाही आहे. आणि ह्या लिपस्टिकला तुम्हाला सांगते दोन वर्ष झाली. आता लिमिट म्हणजे काय ठराविक ह्याच्या बाहेर नंतर नाही वापरली तर ती फेकून द्यायला लागेल. पण मॅकच्या लिपस्टिक खूप महाग असतात, सोळाशे ते अठराशेची ही लिपस्टिक आहे आणि त्या मानाने कलर बारच्या चांगल्या आहेत. आणि अजून एक मॅकची आहे माझ्याकडे, ही बघा. आणि ही ना म्हणजे अशी लाईट लावली ना की थोडी रेड दिसते. आहे रंग असाच मरून, पण लाईट लावली ना की रेड दिसते. आणि अगदी लाईट लावली तर असे तुमचे थोडेसे लालसर ओठ दिसतात. आणि जर ही डार्क लावली ना तर मरून रेड दिसते. म्हणजे त आपल्याला कशी पाहिजे तशी लावायची. आणि नंतर मग लिपस्टिक लावून झाली की मग मी तुम्हाला सांगते, ब्लश ऑन वगैरे लावताना ना, ब्लश ऑन म्हणजे इथे आपण थोडंसं असं लावलं ना की छान दिसतं आणि चेहरा खूप उठून दिसतो आणि अगदी वेळ वेगळा दिसायला लागतो. तर ह्याच्यासाठी तुम्हाला ब्लश ऑन वगैरे आणायची गरज नाही आहे. काय करायचं, ही तुमची लिपस्टिक आहे ना, हे बघा, हे लिपस्टिकचे थोडेसे हे घेऊन हे बघा असा व्ही पाहिजे. आता हा माझा चष्मा आहे त्यामुळे असा व्ही पाहिजे, म्हणजे इथे गालाला इथे इथे लाल लाल नाही करायचं, गुलाबी वगैरे इथे लावायचं आहे बघा. म्हणजे इथे असे ठिपके द्यायचे हे असे, आणि इथे वरती त्याला स्प्रेड करायचं, म्हणजे इथे कानाच्या इकडे गेलं पाहिजे असं. इथे इथे आपण असे ते लावायचं. हे बघा, इथे पण तसंच लावायचं, असं थोडेसे दोन चार ठिपके द्यायचे आणि थोडंसं वरती असं पसरवल्यासारखं करायचं. लगेच तुमचा चेहरा ना खूप छान दिसायला लागतो. आणि थोडंसं नाकाला इथे असं करायचं तर चेहरा तुमचा ना लगेच खूप छान दिसायला लागतो. ब्लश ऑननी एकदम चेहऱ्यावर ना एकदम फ्रेशनेस येतो, तुम्ही लावून बघा कधीतरी. आणि लिपस्टिक, थोडं काजळ आणि लग्नात वगैरे म्हणजे असं आता आपण इथे तिथे गेलो तर काय ब्लश ऑन वगैरे लावत नाही, पण जर तुम्हाला लग्नात वगैरे जायचं असेल तर लाईट अगदी म्हणजे कळत नकळत म्हणतो ना आपण, अशी गालावर एक लाली येते तेवढंच लावायचं, खूप छान दिसतं. तर आता हे सगळं मी तुम्हाला सांगितलं आहे. आता तुम्हाला बघा म्हणजे ह्यातलं काय काय आवडतं आणि काय काय, पण एक गोष्ट नक्की सांगते, मेकअप केला ना चेहरा खूप छान दिसतो, खूप छान दिसतो. आणि एक तर डेली रुटीन तुमचं तुम्हाला सांगितलं आहे त्याप्रमाणे डेली रुटीन करत जा. आणि मेकअप आहे ना अधूनमधून, म्हणजे कधी असं तुम्हाला कुठच्या फंक्शनला जायचं असेल ना तर खरंच मेकअप करा. एक तर साठीनंतर असं मनात कधीही आणू नका की माझं काय आता झालं संपलं, आता काय मला करायचं आहे, असं नाही अजिबात करायचं. जिथपर्यंत आपण आहोत ना तिथपर्यंत आपण फ्रेश आणि चांगलं दिसलं पाहिजे आणि चांगलं राहिलंच पाहिजे. जर आपण चांगलं राहिलो ना तर आपलं मन चांगलं राहतं, आपलं म्हणजे आतून आपण उत्साही आणि चांगले राहतो. जर तुम्ही डल दिसायला लागला, आता तुमच्यासमोर चार बायका आहेत, त्यातल्या आता चार बायका आहेत, चार बायकातल्या तीन बायका छान मेकअप वगैरे करून आल्या आहेत, तर ती एक बाईने अजिबात काही केलं नाही, म्हणजे थोडीशी पावडर लावून तशीच गेली, तर त्यांच्याकडे बघून तिला नक्कीच वाटणार ना, कारण येणाऱ्या बाकीच्या बायका म्हणणारच, अय्या किती छान दिसते, मग तिला असं वाटणार मी छान दिसत नाही, मी छान दिसत नाही. मग त्याच्यापेक्षा चांगलं राहा ना, नाक डोळे हे काय आपल्याला आपल्या हातात नाही आहेत, हे देवाने दिले आहेत, ते छानच दिलेत, पण चांगलं दिसणं, चांगलं राहणं हे आपल्या हातात आहे. त्यामुळे हे नक्की करा आणि तुम्हाला कसं वाटतोय हा व्हिडिओ ते मला नक्की सांगा. आणि ह्याच्यावर जर तुमचे काही प्रश्न असतील, तुम्हाला काही विचारायचं असेल, मला नक्की विचारा, मी तुम्हाला शक्यतो उत्तर देण्याचा प्रयत्न करेन. धन्यवाद.